माझ्या बुलेटचा कागद कोणी काढला? होय वा.
अगं मीच काढलाय.
का बरं कागद काढला बुलेटचा?
आता मग बुलेट खराब होईल झाकून झाकून.
खराब होते झाकून झाकून का उघडी होऊन खराब होते?
अगं तिची बॅटरी खराब होती, तिचं सगळं बंद पडायची, एवढी मोठी रक्कम घालवून आणली आहे.
रक्कम आणून घालवले म्हणून मला काय सांगू नका, पण माझ्या बुलेटचा कागद हाय तसा आणून द्या माझ्यापाशी, घालू द्या माझ्या मला.
बघ, तू लय वाटा वाटा करू नको.
हा.
तुला सगळं पाहिजे ते घेतलंय ना?
घेतलंय, पण या बुलेटचा कागद का बरं काढला? का तुम्हाला वाटते का वा उन्हाने खराब व्हावी ते म्हणून?
अगं ती बिघडली, बिघडल म्हणून तर घातली.
अगं कष्ट करून घेणार नाही बरं. तुझ्या नवऱ्याने कामाला जाऊन पैसा कमवून आणला होता, घरातला दाबून ठेवला होता.
अगं माझ्याच नवऱ्याचं आहे सगळं.
हा, तुझ्याच नवऱ्याचा आहे. घेऊन जा पळून मग.
हा, तू जा पळून तू.
हा, घालवाय बसलीच तिथं, शिकवाय लागली मला ज्ञान.
काय बसली आहेस?
तुझ्या नवऱ्यानंच गबाळ दाबलं होतं.
ए बघ, तू कला करू नको, तुला स्कूटी घेतो, तू थांब फक्त, बडाबडा करू नको, आम्हाला बुलेट चालवू दे.
चालवाय चावीच नाही. चावी कुठे गेली? गावली चावी तुम्हाला?
चावी दे की.
चावी गावली का?
कागद नुसता काढलाय.
अन मग कागद काढून काय उपयोग आहे? बसा दर बाजू थोबड वाजवत आता.
बरं असं करतो, ती बुलेट जिंकतो. तू कागद काढून
हा, बुलेट आहे का की बघू कोण येतं इथं न्यायला बुलेट. तुम्हाला दावती मग एका एकाला मी आता.
बायचा नुसता दादागिरी.
म्हणजे तुला सगळी तुझी दादागिरी चालली.
माझी दादागिरी म्हणजे तुमची दादागिरी नाही काय? हा,
ए कला करू नको.
दुसऱ्याला काय घ्यायचं म्हणलं की तुमच्या पैसे नाही, आणि या बुलेटची चावी ठेवली की तुम्हाला काय होतं या?
पोटात दुखतंय का तुझ्या?
चावी ठेवली नाही तुला आता धडधड जायला पिटवून टाक तुला मग.
कोण?
हा, समाधान होईल. बॅटरी उतारली का त्याची?
ए उतरू दे, मी मेकॅनिकल बोलवून आणि दुरुस्त करेन.
बघ, नवीन गाडीची बॅटरी जर उतारली का पुन्हा ती सगळे संपलं बघ.
संपू द्या काय होय. ते टुक टुक बघायचं काय गरज नाही गाडीला, बघू नका तुम्ही, दिष्ट लागेल गाडीला.
मग अगं बुलेटवर फोटो काढला आणताना, आणि आता तो बुलेट का बरं चावी काढून घेतली तू?
हा, मला स्कूटी आणायचं म्हणले की तुमच्याकडे पैसा नाही, तुम्ही गाडी फिरवायला तुमच्याकडे पैसा येतो.
मग तुला एक महिना फक्त थांब म्हणलं.
एक महिना नाही ना, 2 महिने थांबत नाही. माझी बुलेट तर चावी तर काढून घेतली, स्कूटी मला नेईल माझ्यापाशी.
चावी दे तुला. आता ही श्रावण महिना संपला का की भाद्रपद महिना लागला की आपली एक 20-25 करड आहे, ती ही करड इकायची, ती एक म्हैस इकायची.
हा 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 हा.
आहे की तू तुला मस्तपैकी स्कूटी आणा, अजून काय पाहिजे ती देतो, फक्त आता आम्हाला चावी दे.
जनावर इकडून कुठे जायचं? रोजगाराला जायचं म्हणते का मी? माझं ऐकून घ्या तुम्ही.
तुला स्कूटी, तुला स्कूटी.
हा, मला स्कूटी तुम्ही बुलेट आणता काय? जनावर ऐकून बुलेट आणली होती काय? घरातलंच गबाळ दाबून बुलेट आणली होती ना?
बरं आता संपलं की आता हाय काय?
हा, आता आहे का काय मग? दोघं भाऊ भाऊ कामाला जावा.
नाही, आता ववा आहे ववा.
वावा नसल नाही तर असो, तुमच्यापाशी नाही नाही म्हणलं तर पैसे निघते आता, मला माहिती.
बरं असं करू, ही बाजरी विकू आता झाली म्हणजे.
हा, बाजरी एका आणि खायला जा एकात घेऊन या, बोंबलत बसा मला बाजरी नाही रे म्हणून.
मग तू मग चावी दे की ना.
मी चावी देत नाही ना, पण का बरं चावी देऊ?
का तुमची आहे का गाडी?
मग तुला स्कूटी देत नाही मी.
हा, स्कूटी का बरं देत नाही मला?
आणि मी
मी जवळ स्कूटी आणत नाही तवर मी बुलेटची चावी देत नाही.
अगं, मी आता ह्याला दुसरी चावी बनवून आणणार आहे.
अहो, बनवून आणा.
लगेच चालू करून चालतो.
आणा आणा, तुम्हाला स्प्लेंडर चालवा येईना, बुलेटवर बसायला लागला.
नाकावर टिचून बुलेट चालू.
ना काय टिचून तुम्हाला पेंडरवर 10 वेळा पडताय, डांबरीवर हिथं शिकवायला लागला मला ज्ञानवी. बुलेटवर बसाय तर येतं का तुम्हाला?
अगं मग तुला बसा येतं का?
आ, पाय टेकतं ना का तुमचं बोलायला लागला हो.
उगाच.
ए, माझं टेकतं नाही टेकतं, तुला काय करायचं का? कालवा कर नको तो.
तुझं कसं झालं माहिती आहे का?
मग माझीच बुलेट आहे.
बघ.
अगं पुणिमा, माझी बुलेट आहे माझी.
हाताला येईना का द्राक्ष आंबट, हाताला आली की गोड गोड तुझं असं चाललंय.
हा. वा गोड गोड. तुम्हाला वाटतं वा हिला स्कूटी बी आणायची नाही, आपण बुलेट चावी बी घ्यायची काढून, असं तुम्हाला वाटतंय ना?
काय वाटलं चावी घेतली म्हणजे मला स्कूटी आणतील.
हा.
अगं पण ही तुझं सगळा भ्रम आहे, भ्रम.
भरम आहे काय?
आता चावी दिली तर तुला स्कूटी मिळणार नाही, नाही मिळणार.
नाही नाही मिळू द्या मग, मी बी तुम्हाला स्प्लेंडरवरच फिरायला लागणार. माणसं म्हणणार लागा ह्यांनी बुलेट घेतली, हे स्प्लेंडर का बरं फिरते ती, अशी म्हणणार माणसं तुम्हाला.
मला नाव ठेवत नाही ती, तुला नाव ठेवती. चावी काढल्यामुळे तुला नाव.
आ, मला नाव ठेवू द्या, मला अशी बी नाव ठेवू द्या, तशी बी ठेवू दिली, मला काय घेणं देणं नाही.
पण पहिल्यांदा चावी दे, उगा वाटवा.
नाही चावी देत मी.
सकाळ सकाळ परी चावी दे.
नाही चावी देत. का बरं चावी तुम्हाला देऊ?
श्रावण महिना आहे, पवित्र महिना असतो.
हा.
चावी दे
मग पवित्र महिना असतो, मग बुलेट घ्यायला तर लय दिवस शुभ असते रे.
मग शेवटच्या सोमवारी घेऊ आपण.
मग शेवटच्या सोमवारी अशी चावी हातात घ्यायची आणि अशीच गाडी माझ्या हातात द्यायची, असं करायचं. पटतंय का तुम्हाला? पटतंय का तुम्हाला?
अगं पण तुला स्कूटी घ्यायची असली ना, त्याला स्कूटी चालवायची लायसन लागते का?
हा.
तुझ्या लायसन
अहो, आधी स्कूटी आणल्याशिवाय लायसन्स काढायला येत नाही. तुमच्या भावानं बुलेट चालवायची लायसन काढली होती का?
मग मग
हा. मग करता या.
दोन चाकी लायसन आहे, चार चाकी तुझी लायसन दाखव घे. तुला चालवायला येत नाही तर काय
आवाज चालवा येऊ ना तर नाही येऊ का? तुम्हाला घेऊन देणार मी घरात दारात ठेवील.
दारात?
हम्म.
माझ्या दारात नुसती ठेवून ठेवून ती कुजून जाईल.
जाऊ द्या, माझं किती कुजून जाईना. मी हळूहळू हिथनं चक्रा घालीन, गाडी चालवाय शिकवीन, परत थोडी बसल, परत थोडी चालवीन, अशी करीत बशील मी.
तुझ्या नादाला लागून जमत नाही. ती कसं आहे, ढवळ्या शेजारी पवळा गेला वान नाही पण गुण आला, असलं काम झालं.
अव माझं असं झालंय, तुमच्या शेजारी येऊन गुण एकत्र आलं. काय करायचं या?
बारके लेकरांनी करायला लागली.
तू घरात बोंबलू नको बरं का, तुला सांगितलंय म्हणशील.
ए गप्प आहे, तुझ्या संग बोंबलाय कोणाला जोर आलाय?
हा, कुणाला जोर आला म्हणजे म्हणून तर हळूहळू बोंबालते काय?
बोंबालती काय काय कर? तुझी बोंबलायचा धंदा तुझा आहे, माझा नाही.
हा, बोलायला लागली टुचू चुरू चुरू कर रे तू तिथं.
करतीयस की मग तुझ्या आणि आईचं खाती काय?
हा, मी आयतं बी खात नाही, करत बी नाही. घाल तुझ्या नवऱ्याला आणि दिराला.
लाव नवा. जनावरं हात लावतीस काय?
दीर नेतोय माझं जनावर हिंडवायचं त्यांना म्हणते जनावराला हात लावायचा नाही विकायला बाई.
नाहीच का लावायचं मग? जनावर काय गेलं तुला बी रोजगाराला जावं लागेल खुरपी घेऊन हातात.
अगं तू राखून जमतेस काय तुला रोज करायला लावाय मला?
हा मग एकल्यावर कशाला काय का खाशील?
मग जनावर राखते, नवऱ्याला राखायला होती.
अगं नवऱ्याला का घरी इथं बसून हे करायचं, पैलवान करायचं का नवऱ्याला?
हा?
हा?
तुला पैलवान करायचं.
मग तुला काय पैलवान करायचं का? तू बी जा की जनावराकडे.
अगं 8-10 जनावर झाली ती, एवढे पायाला वैरण किती लागेल?
आवा एवढं मोठं रान आहे, त्यात मका करायची, जुंधळा करायची.
बर. तळ भरलाय का? तळ भरलं.
भरल ना, अजून पाऊस येईल गे.
काय पाऊस येतोय?
काय पाऊस येईल? दुनियाच नीट वागेना तर पाऊस कसा येईल?
आता वळून गेला,
तुम्ही तर माणसं अशी करायला लागला, पाऊस पडेल का?
अगं, जशी येला होती का तशी इकून टाकायची आता. फक्त दुधा खायला पुरती दोन मसर ठेवायची.
नाही नाही नाही.
बाकीचा खांडवा सगळा एकूण टाकायचा.
अहो मी तर म्हणते सगळं जे का घर दार जमीन सगळं का मग सगळे रोजगाराला जाय परवडल.
म्हणजे तुला शांती होईल.
हा मग तुम्हाला शांत लागेल ना, जनावर इकायची, घरदार इकायचं, जमीन इकायची, घरी बसून खायला मिळेल बायकासनी सकट.
ए, हे आता मग आता तिच्या बर.
हा चावी देते की मी, चावी सोडून सगळं करा.
सगळं इकायचं आता तिच्या
हा सगळं एक चाल इकून तर दावा की तुम्हाला दावती मग.
मग इकाय कशी म्हणली?
मी तुमच्या शब्दाच्या उत्तर दिलं व. चांगलं बोललेलं वाईट बोललेलं सकट कळत नाही या.
चावी कुठे ठेवली सांग.
मी चावीच घेतली नाही तर काय सांगू तुम्हाला मी? कपाट हुडकले ना तुमच्या भावाला तुम्ही.
मग कुठली रे?
मला काय माहिती कपाटानं खाल्ली असेल.
का पुरून ठेवली?
पुरून ठेवाय मला काय एवढं ज्ञान शिकवलं नाही बापानं.
बघ, पुन्हा पुरली भूकंप झाला पाहिजे, निघून जायचं दुसरीकडे.
जाऊ द्या, निघू द्या, मला काय घेणं देणं नाही. आवा मी चावी ठेवली या ह्या फरशी खाली, घ्या काढून. घेताय का?
हो, आता बुलेटला नाट लावला आणायला आधी म्हणजे मला कानात घ्या बुलेट आणा.
शिकवा.
आणि आता तुझ्या अपेक्षा किती वाढल्या का?
माझी अपेक्षा आता स्कूटी घेण्यावर आहे. घेत नाही स्कूटी म्हणल्यावर मी बी नाही तुम्हाला चावी देत. तुम्ही तिकडे पेंडरवर फिरा, मी बुलेटला बघत बसती.
अगं तुला 100% घेतो गॅरंटी आहे माझी सुद्धा आहे.
नाही ना, तुमच्या बा अजिबात विश्वास नाही माझा. जवळ आणूस तर कुणाचा कधी विश्वास नाही. जवळ माझ्या हातात बुलेट येत नाही तवर मी तुम्हाला चावी देत नाही. बसा बोंबलत माझ्या नावानं दररोज.